ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
किंवा असं काही आहे?
करणार आहोत ना, करणार आहोत.
काही वेगळे डिझाईन करणारच आहोत. खरं तर मी तुमची माफी मागतो एवढ्यासाठी की उन्हामध्ये आपण प्रेस कॉन्फरन्स घेतली, परंतु परंतु ते करण्याचा उद्देश असा आहे की हे प्रदर्शन करण्याकरता आम्हाला तीन चार महिने अगोदर मेहनत करावी लागते आणि ते मेहनत करणारे ही सगळी मंडळी असतात आणि त्यांनी ह्या तीन महिन्यामध्ये रात्री दहा दहा बारा बारा वाजेपर्यंत काम केलेलं थंडीमध्ये, आणि त्यामुळे ही आता ही जी दीड दोन लाख दीड ते दोन लाख रोपं आम्ही तयार करतो आणि ती तिथे मांडतो, ती तुम्ही प्रत्यक्ष पाहावीत म्हणून आम्ही इथे मुद्दाम आज प्रेस कॉन्फरन्स घेतली, तुम्हाला दिसावीत.
फुलं म्हणजे आमची तयारी तुम्हाला दाखवतोय.
आणि त्याच्यामागे परिश्रम ह्या लोकांचे आहेत, म्हणजे आमचे इथे काम करणारे मॅनेजर प्रशांत चव्हाण असतील किंवा भालशंकर म्हणून असतील आणि हे पंचवीस एक कामगार सगळे असतील, रात्रंदिवस काम करतात, त्याच्याशिवाय हे होत नाही.
काम
म्हणजे औषधं मारावे लागतात त्यांना, रोपं पाहावे लागतात, काही वेळेला कुत्रे वगैरे जनावरं घुसून ते खराब करतात, ते त्यासाठी रात्री राखण करावे लागते. असे त्यांचे पुष्कळ परिश्रम आहेत त्याच्यामागे आणि ते परिश्रम मग तुम्हाला ते चोवीस तारखेला तिथे दिसतात, तुम्हाला दिसायला छान दिसतं, काही वेळेला आमच्या हातनं चुकाही होतात, कामगारांच्या हातनं चुका होतात, तर त्याच्यामागे एवढे परिश्रम आहेत हे एवढं लक्षात घ्यावं म्हणून.
काही नवीन प्रजाती वगैरे?
पुष्कळ दरवर्षी तर नवीन नवीन जाती गुलाबाच्या मध्ये नवीन निर्माण होत असतात, त्या देखील काही विकत मिळतील तुम्हाला. पण त्याच्याही पेक्षा आपल्या देशामध्ये इंडोर प्लांट्स म्हणजे घरामध्ये आता काय झालेलं आहे, पुण्यामध्ये मी मी देखील माझी माझी स्वतःची शेती आणि नर्सरी आहे. तर पूर्वी एक चाळीस वर्षापूर्वी स्वतंत्र बंगले होते, आता बंगले राहिलेले नाहीत, बंगल्याच्या ऐवजी फ्लॅट झालेले आहेत. म्हणजे अतिश्रीमंत माणसं देखील फ्लॅटमध्ये राहणं पसंत करतात, बंगल्यामध्ये नाही. सिक्युरिटीचे वगैरे प्रश्न असतात, ते वेगळे मुद्दे आहेत. परंतु त्यामुळं इंडोर प्लांट ज्यांना म्हणता येईल असे जास्त पॉप्युलर होत चाललेले आहेत. आणि त्याच्यामध्ये देखील नासा नावाची एक संस्था तुम्हाला माहीत असेल काही लोकांना, ते स्पेसक्राफ्ट पाठवतात. तर स्पेसक्राफ्ट पाठवल्यानंतर त्यामध्ये ऑक्सिजन निर्माण व्हावा म्हणून त्यांनी काही काही रोपं तयार केलेली आहेत आणि ते रोपं देखील आता आपल्याकडचे पुण्यातले नर्सरीवाले तयार करायला लागलेले आहेत की तुमच्या बेडरूममध्ये जर ती रोपं ठेवली तर ऑक्सिजन रात्री जास्त निर्माण होईल, ते शुद्धता होईल, त्यातले तुम्हाला त्रास देणारे जे असतील ते ते काढले जातील. असे ते ते सगळे वनस्पती आता पुण्यामधल्या नर्सरीवाले आणि त्या तुम्हाला इथं पाहायला मिळतील. तर पुणे म्हणजे खरं तर आता जुन्या काळामध्ये दोन तीनच नर्सरी होत्या इथे, आता पुण्यामध्ये कमीत कमी तीनशे ते पाचशे नर्सरी असते आणि महाराष्ट्रातलंच नव्हे तर भारतातलं पुणे हे केंद्र झालेलं आहे.
खूपच
आणि तुम्ही त्रिवेंद्रमला गेलात विमानानं तर तिथल्या एअरपोर्टमध्ये तुम्हाला जे फुलं दिसतील किंवा श्रीनगरला गेलात तिथे जी फुलं वगैरे दिसतील किंवा रोपं दिसतील ती पुण्यातनं गेलेली असतील. एवढं पुण्याचं या हॉर्टिकल्चर क्षेत्रामध्ये प्रगती झालेली आहे आणि त्याचं श्रेय अर्थात नर्सरीवाल्यांना आहे.
सर सर माझा
पिंगळे साहेब, अ, पुणे महानगरपालिकेचा उद्यान विभाग असेल, महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग असेल, याला तुम्ही याच्यात सामावून का नाही घेत?
माझा एकच प्रश्न
त्यांना सामावून घेतलं म्हणजे आता आमचे दुसरे जे सेक्रेटरी आहेत ते खैरे साहेब आहेत, यशवंतराव खैरे, त्यांचा
खैरे साहेब.
ते महानगरपालिकेतच होते.
कित्येक वर्षाचा कित्येक वर्षाचा अनुभव तिथे आहे. ते आम्हाला आता मदत करतायत. आज ते तिकडे दुसरीकडे गेलेले आहेत, प्रवासात आहेत म्हणून येऊ शकले नाही, तर ते आज ते उपस्थित राहिले असते.
तर काही वर्षापूर्वी मला वाटतं पवार साहेब, प्रतापराव पवार आले होते, त्यावेळेस तुम्ही काही पुरस्कार दिले होते त्यांच्या हस्ते लोकांना. तसं तसं
अध्यक्ष साहेब,
ते देतो
परत काही.
ते होणार.
ना, ते आमच्या संस्थेचे अध्यक्षच आहेत, प्रतापराव आमच्या संस्थेचे अध्यक्षच आहेत.
तर परत माझा एक प्रश्न होता की महानगरपालिका सुद्धा अशा प्रकारचा संभाजी उद्यानामध्ये मोठ्या प्रमाणात ते केलेले आहे.
घेते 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 हो हो
तर तुम्ही जसं म्हणलं तुम्ही बोलताना की यांच्याकडनं मी शासनाकडनं म्हणा किंवा तुम्ही कुठली मदत घेत नाही, तुम्ही मदत घेत नाही का तुम्हाला मिळत नाही आणि त्याचं कारण काय?
मिळत नाही, मिळत नाही, मिळत नाही, मिळत नाही.
सर आता जे आयुक्त जे आहेत.
आज जे जुन्या काळामध्ये मी जेव्हा सेक्रेटरी झालो त्याला पुष्कळ वर्ष झाली, त्यावेळेस अकरा हजार रुपये मिळत असत, वर्षाला अकरा हजार. मग ते नंतर नंतर आम्ही म्हटलं काय ते अकरा हजार त्याचा ते बरं अकरा हजार आल्यानंतर तुम्ही कुठे खर्च केलेत, कशावर खर्च केलेत, याचा तर रिपोर्ट करण्यामध्ये आम्हाला परिश्रम जास्त होतो, म्हणून आम्ही ते घेणंच बंद केलं.